नमस्कार, जय महाराष्ट्र. नागपुरात दोन गटामध्ये झालेल्या हिंसाचारानंतर त्या ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीस लागू केले आहे. या प्रकरणी विरोधक राज्य सरकारवर निशाणा साधत आहेत. अशातच आता मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर टीका केली आहे. शिक्षक, शेतकरी, विद्यार्थी आत्महत्या करीत आहेत आणि हे जाती जातीमध्ये भांडण लावून आपले राजकारण करतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोंगाडे आहे. त्यांच्या सोंगात आता जनतेने फसू नये, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केले आहे. राज्यात इतर ठिकाणी लोकांनी औरंगजेबाच्या कबरीला महत्त्व दिले नाही म्हणून त्यांनी आपल्याच घरात दंगल पेटवली आहे. या राज्य सरकारला औरंगजेबाची कबर काढायची नाही तर त्यांनी कबरीचे दिवाबत्तीला पैसे आणि पोलिसांचा बंदोबस्त केला नसता, असा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कुदळ देवेंद्र फडणवीस यांनी कुदळ घेऊन यावे, मी त्यांच्यासोबत आत्ताच निघतो. निवडणूक तोंडावर ठेवून असले वाद केले जातात. मराठा आरक्षण दिले नाही, सरकारने मराठा समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही, असा घणाघात जरांगे पाटील यांनी यावेळी केला आहे. पुढे पाटील म्हणाले की, इथल्या मुस्लिम लोकांना कबरीचे प्रेम असणे गरजेचे नाही. ही दंगल सरकार फडणवीस पुरस्कृत आहे. यांना तो प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर दिसत नाही का? तेथे यांचे हिंदुत्व का जागृत होत नाही, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केला आहे.